नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पी एम किसान योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता सूत्रांकडून आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे की राज्यातील सर्व शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेच्या अंतर्गत जो हप्ता आहे तो चोवीस फेब्रुवारीच्या दरम्यान मिळू शकतो. आतापर्यंत शेतकऱ्यांना अठरा हप्ते हे सरकारकडून डी बी टीच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेलेच आहेत. आता हा एकोणीसावा हप्ता येत्या फेब्रुवारी अखेर मिळण्याची शक्यता आहे. पी एम किसानमध्ये वार्षिक सहा हजार रुपयाची मदत चार महिन्याच्या टप्प्याने केली जाते आणि तीन हप्त्यामध्ये वाटली जाते. वेळापत्रकानुसार या योजनेतील एकोणीसावा हप्ता जो आहे तो डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस असा ठेवण्यात आलेला आहे. आता केंद्र सरकारकडून या हप्त्याची रक्कम चोवीस फेब्रुवारीच्या आसपास शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा केली जाऊ शकते. यासाठी आता महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे तो बिहारच्या भागलपूर जिल्ह्यामध्ये पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होत आहे. भागलपूरमध्ये सर्वात मोठा शेतकरी मेळावा होत असून राज्यातील आणि देशातील वीस कोटी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी मोदी सरकारतर्फे चोवीस फेब्रुवारीच्या आसपास हा हप्ता वितरणाचं काम केलं जाऊ शकते. म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस असे तीन ते पाच दिवसाच्या आत ही सर्व जी हप्त्याची रक्कम आहे तो देशातील सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होऊ शकते. अशी माहिती आता केंद्रीय कृषी मंत्रालय यांच्याकडून आपल्याला मिळत आहे किंवा त्यासाठी नियोजनसुद्धा चालू झालेले आहे. केंद्राने देशातील शेतकऱ्यांना पी एम किसानचा अठरावा हप्ता मागल्या महिन्यात किंवा मागल्या वर्षी आपण म्हणू शकतो आपल्या महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातून किंवा वाशिम जिल्ह्यात जो मेळावा झाला होता त्यावेळी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दिला होता. त्यावेळी वीस हजार कोटी रुपये सर्व राज्यातील नऊ कोटी चाळीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले होते. त्यापैकी एक हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपये महाराष्ट्रातील अकरा लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांना मिळाले होते. आता पी एम किसानचा लाभ मिळवण्यासाठी केंद्राने यंदा ई के वाय सी व अद्ययावत भूमी अभिलेख व आधार संलग्न बँक खाते अशा तीन महत्त्वाच्या अटी ठेवल्या होत्या. ह्या अटीची पूर्तता करण्यासाठी आपल्या राज्य सरकारने सुद्धा वेळोवेळी अनेक मोहिमा राबवून शेतकऱ्यांना या संदर्भात माहिती दिलेली होती, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला प्रश्न पडतो की अजून जर काही शेतकरी या अटीमध्ये बसत नसतील तर त्यांनी काय करायचं आहे? तर त्यांनी सुद्धा आता लवकरात लवकर ह्या ज्या वर गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याची पूर्तता करून ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. कारण ही देशातील एकमेव अशी योजना आहे की ज्यामध्ये कोणत्याही प्रकारची मध्यस्थ किंवा कोणत्याही दुसरा वर्ग नसून, कोणतीही फळी नसून डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून दलाल नसलेली ही एकमेव अशी व्यवस्था किंवा योजना आहे असे आपण म्हणू शकतो. आता योजनेची स्थिती समजायसाठी शेतकऱ्यांनी काय करायचं, तर शेतकऱ्यांनी सर्वात प्रथम पी एम किसानच्या वेबसाईटला जाऊन ह्या सर्व योजनेची माहिती आपण घेऊसुद्धा शकता किंवा प्ले स्टोअरवरून पी एम किसान हे ॲपसुद्धा डाउनलोड करू शकता, जिथे आपला नोंदणी क्रमांक टाकून आपल्या मोबाईलवर जो ओ टी पी येतो त्या ओ टी पीच्या माध्यमातून लॉग इन करून बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करून आपण ह्याची सर्व माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना आता ही एक आनंदाची बातमी आहे की सरकारतर्फे देण्यात येणाऱ्या पी एम किसान योजनेचा हप्ता जो आहे तो चोवीस फेब्रुवारीला मिळणार आहे आणि आतापर्यंत आपल्याला अठरा हप्ते भेटलेले आहेत. एकोणीसावा हप्ता आता आपल्याला लवकरात लवकर मिळेल अशी आशा करतो आणि व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.